नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. खरं तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सर्वांना मी दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आजचा जो काही व्हिडिओ आपण बनवतोय किंवा आजचा जो काही व्हिडिओ संवाद महाराष्ट्राच्या माध्यमातून तुमच्या भेटीला येतोय, पारनेर तालुक्यामध्ये असणारं दैठणे गुंजाळ गाव, दैठणे गुंजाळ गावामध्ये ढवळपुरी जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणारे बंडूशेठ रोहकले यांच्या मातोश्री भाळवणीच्या लोकप्रिय लोकनियुक्त सरपंच लीलाबाई रोखले. तर पाहिलं, बंडूशेठ रोखले यांनी प्रत्येक गावामध्ये दीपावलीच्या शुभेच्छा देण्यासाठी जे काही बॅनर बनवले होते, बॅनर लावले होते, तर आज हे बॅनर लावले आणि काही वेळापूर्वी हे बॅनर कोणतरी फाडले. मला कुठल्या पक्षाचं, कुठल्या नेत्याशी माझा काही संबंध नाही. संवाद महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून माझं एवढंच सांगणं आहे, माणूस कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, ही ज्याची त्याची आपली वैयक्तिक विचारधारा आहे. लोकशाहीने प्रत्येकाला आपला अधिकार दिलेला आहे. आणि या ठिकाणी बंडूशेठ रोखले यांचे बॅनर फाडून या ठिकाणी जे काही चुकीचं काम केलेलं आहे, सर्वप्रथम मी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. या गोष्टीची चौकशी होणार की नाही होणार, या गोष्टीवरती पडदा पडणार, ते येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु एखाद्या व्यक्तीचा बॅनर फाडून तुम्ही फक्त बॅनर फाडू शकता, त्या व्यक्तीचं अस्तित्व संपू शकत नाही. त्याच्यामुळं हे बॅनर फाडणं 100% चुकीचं आहे. आणि गावाच्या बाहेरचे तर इथं लोक आलेले नव्हते. मी स्वतः याच गावाचा रहिवासी आहे. उद्या भारतीय जनता पार्टीचे बॅनर उद्या लागतील, मग ते कोणतरी यायचं फाडायचं, 100% चुकीचं आहे ना. महायुती असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, आणि राजकीय दृष्टिकोनातून पंचायत समिती झेडपीच्या निवडणुका अगदी डोळ्यासमोर आल्यात आणि प्रत्येक राजकीय पुढारी आपला प्रचार कसा होईल या दृष्टिकोनातून काम करतोय.